मलकापूर येथील 18 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू. मलकापूर येथील सालीपुरा भागातील 18 वर्षीय तरुणाचा पूर्णा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना जळगाव खानदेशातील कोथळी येथील मुक्ताबाई मंदिरानजीक 10 मार्च रोजी सायंकाळी घडली. 11 मार्च रोजी सकाळी तरुणाचा मृतदेह आढळला. मलकापूर येथील सालीपुरा भागातील रहिवासी गोकुळ दारासिंग राजपूत, वय वर्ष 18, इयत्ता 12वीचा विद्यार्थी होता. 10 मार्च रोजी गोकुळ राजपूत सहकारी मित्रांसोबत देवदर्शनासाठी गेला होता. सायंकाळी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील मुक्ताबाईच्या दर्शनानंतर तो पूर्णा नदीवर पोहोचला. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास गोकुळ दारासिंग राजपूत हा हिरवळीवरून पाय घसरून पूर्णेच्या पात्रात पडला. त्यामुळे नदीच्या काठावर उभे असलेल्या लोकांनी व सहकारी तरुणांनी आरडाओरडा केली, पण तोवर गोकुळ पाण्यात बुडाला. या घटनेत गोताखोरांना पाचारण केले गेले, मात्र अंधार पडल्याने शोध मोहीम थांबविण्यात आली. सोमवारी सकाळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते.